ऐतिहासिक शहर खर्डा या ठिकाणी रमजान ईद अतिशय उत्साहात साजरी करण्यात आली.
ऐतिहासिक खर्डा शहरात एक महिन्याच्या निरंकार उपवासानंतर रमजान ईद हा मुस्लिम बांधवांचा सण उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सर्वधर्म समभाव या भावनेतून असंख्य हिंदू बांधवांनी गळाभेट करून मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे सर्व मुस्लिम बांधवांच्या वतीनं सकाळी 10 वाजता सामुदायिक नमाज पठण करण्यात आले. यावेळी सर्व मुस्लिम बांधवांनी नमाज पठण करून धार्मिक रोजे कार्यक्रमातील आपला भक्तिभाव दाखवला. यावेळी मौलाना नियाज अहमद रिझवी, जामा मस्जिद यांनी ईद संदर्भात आपली प्रतिक्रिया दिली. कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी व मुस्लिम धर्मियांना रमजान ईदमध्ये कसलाच त्रास होऊ नये यासाठी पोलीस प्रशासनाच्या वतीनं यावेळी चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. पोलीस उपनिरीक्षक सहारे साहेब, हेड कॉन्स्टेबल जाधव सह खर्डा दूरक्षेत्राचे सर्व कर्मचारी बंदोबस्तावर तैनात होते.
मुस्लिम समाजामध्ये रमजान महिना हा पवित्र समजला जातो आणि आज हा रमजानचा उपवास हा सुटत असून त्या संदर्भामध्ये आपण समाजाला काय संदेश देणार आहात?
आज का जो दिन है, हम मुसलमानों के लिए बहुत ही ज़्यादा बहुत बड़ा पाक दिन है, खुशी का दिन है. हम मुसलमान जो है पूरा महीना रोज़ा रखते, तो ये रोज़े रखने के बदले में अल्लाह तबारक व तआला हम तमाम मुसलमानों को ये इनाम देता है कि हम सब लोग एक जगह पर जमा होकर अल्लाह का शुक्र अदा करें और आपस में एक भाई चारा पैदा करें.
कॅमेरामॅन रियाज शेखसह प्रतिनिधी दत्तराज पवार, Vishwa Darshan न्यूज, खर्डा.